जायचं ना जत्रेला?
हो.
दादा विनर कॉम्पिटिशन.
आमच्या शाळेत नुसतं सातच पोरी येते, 11-12 जण तर येतच नाहीत.
हां, ओव्हरलोड झाले का पाणीपुरी? Hello everyone, welcome back to my channel. तर आज खूप दिवसातून मी ब्लॉग घेते. मी आज आलेले आहे आमच्या गावी, माझ्या मूळ गावी. माझं गाव आहे सांगोला, सोलापूर. तर आमच्या गावची जत्रा आहे. तर जत्रेच्या निमित्ताने आमची फुल फॅमिली इथे आलेली आहे आणि आता सगळे घरामध्ये मस्त दंगा घालत आहेत आणि आज जत्रेचा पहिला दिवस आहे. तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या मंदिरात आणि मंदिराच्या देवाचे दर्शन घेऊन मस्त नैवेद्य वगैरे दाखवून जत्रा मस्त फुल फिरून घेणार आहोत. तर बघूयात पुढे काय काय कंटिन्यू करता येतं. So stay tune. तर मी आणि आता माझे हे दोन भाऊ आम्ही चाललेलो आहोत जत्रेला आणि बाकी इथे पाठी तुम्हाला दिसत असेल, अजून बरीच कॅम्प येते आहे, त्यांची तयारी काही संपत नाही, त्यामुळे आम्ही आता पुढे निघालो आहे. जायचं ना जत्रेला?
हो.
जत्रेत काय काय घेणार? काय काय घेणार तू जत्रेत? काय काय तुला आवडते?
सांग.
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 अरे बोल, काय काय घेणार तू जत्रेत सांग. तर आता आमच्याबरोबर जॉईन झालेली माझी बहीण नम्रता. तुम्हाला एकेकाचा इंट्रोडक्शन करून दाखवते. प्रत्येकजण आपापलं इंट्रोडक्शन करून सांगा. प्रत्येकाने आपली आपली नावं.
काय?
स्टार्ट फ्रॉम नमू.
नमो.
बोल बोल, <laughs> लाजली गेली ती. तू बोल.
काय?
सांग तुझं नाव, तुला काय वाटतंय ते बोल.
संकेत.
हा माझा सक्का भाऊ आहे आणि हा आहे ऋग्वेद सावंत. हा माझ्या मामाचा मुलगा आहे, माझ्या मोठ्या मामांचा मुलगा. हाय बोल.
हाय.
हा माझे सगळे ब्लॉग बघतो, व्हिडिओ बघतो आणि सांगतो, दीदी मी तुझा हा ब्लॉग बघितला. आणि इथे दोन मुली उभ्या आहेत ज्या लाजतायत यायला, <laughs> कारण त्यांना बोलायला लाज वाटते. त्या आता पळाल्या. आणि इथे मस्त पाठी सनसेट झालाय. इथून ह्या कॅमेऱ्यातून दिसणार नाही प्रॉपरली. हा बघा, सनसेट आता झाले, 6 वाजून गेलेले आहेत संध्याकाळचे आणि किती मस्त व्ह्यू झाला. गावचा हा व्ह्यू मी मुंबईत खूप मिस करते.
काय काय V4?
ही त्यांची काय मस्ती चालू आहे. हे बघा, आमच्या घरातली ही चिल्लर पार्टी कशी मस्ती करते, पण ब्लॉगमध्ये बोलायला मागत नाही. आता सगळे शांत झाले, कॅमेरा आला तर, है ना? बोल बोल बोल. <laughs> पळाले. बाकीच्यांची तयारी झाली का? कधी होणार? हे बघा, हे आहे माझं घर.
आणि हा आहे आमचा मेन रोड. तर या मेन रोडपासून इथून सरळ आमचं घर येतं आहे, स्ट्रेट आहे आणि ही पायवाट आहे. हा आमच्या घराचा बॅकग्राऊंड आहे. हे पाठचं सगळं आहे जिथे आम्ही इथे बाथरूम वगैरे आहे आणि ही बॅक साईड आहे. आणि ही आता मी तुम्हाला फ्रंट साईड दाखवते. हे बघा, ही फ्रंट साईड आहे. हा आता जो कट्टा दिसतोय समोरचा, हा आम्ही कालच बांधून घेतलेला आहे, कारण हे आधी कट्टा बांधून घेतलेला होता, फक्त प्लास्टरवरती करायचं बाकी होतं. तर हा कोबा करून कट्टा मस्त चकाचक रेडी केला आहे. त्याला पाणी वगैरे मारायचं काम चालू आहे, तर ते होईल तोपर्यंत आम्ही जत्रेला जाऊन येतो. <laughs> ही मावशी आहे माझी आणि पाठी आहे मावशीची छोटी मुलगी अमृता. चला आता आता पायी पायी जाऊया आपण मंदिरापर्यंत. कोण फास्ट चालतंय बघूया. हे बघा, आमच्या मॅडम शूट करतात. काय झालं चिकू? ये घरी नाही रिटर्न जायचं आपल्याला, मंदिरात जायचंय.
चला.
ये इकडे माझ्या बरोबर. बघा, त्यांचं सेल्फी वगैरे काढणं चालू आहे पाठी. आणि इथे बघा. काय चालत चालत जायचं ना आता. आम्ही आमच्या घरापासून मंदिरापर्यंत हार्डली 10 मिनिटच आहे रस्ता. तर आम्ही आता पायी पायी चालत चाललोय, तेवढाच वॉक होईल. काय सांगतात, हो की नाही? हे कोण आहे? कोण आहे?
दिव्या.
ही बघा आमच्या घरातला कार्टून. काय देवा, कुठे चाललो आपण?
देवाला.
देवाला? कोणता देव? देवाचं नाव माहितीये का? बघ गेला देवाला चालली. कुठे चाललंय सांग आपण.
सांग दिव्या.
बोल, देवाचं नाव नाही माहित?
नाही.
काय दिव्या, आपण इतके वर्ष जत्रा करतो, काय नाही माहित नाही. सांग काय द्यायचं.
तर आमचा कुलदैवत आहे सिद्धनाथ, जे आहे आटपाडी म्हसवडमध्ये.
माझे म्हणून तिकडे बघतो मी.
आपण आमचा ग्रामदैवत आहे म्हसोबा. तर त्या म्हसोबाची यात्रा आहे. त्या जत्रेत आम्ही आता फिरून येणार आहेत आणि त्याचंच नैवेद्य दाखवायला आणि पाया पडून दर्शन घ्यायला आम्ही सगळे एकत्र असं चाललो. तर बघा पार्टी कसे एक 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 करून येत आहेत.
आता पुढे आम्ही चालत चालत जातो. मंदिराजवळ पोचल्यानंतर मी परत ब्लॉग कंटिन्यू करेल. सो तोपर्यंत स्टे ट्यून. <laughs> अमृता मला आता काहीतरी सांगते तिच्या शाळेतली न्यूज. सांग बघ.
आमच्या शाळेत नुसतं सातच पोरी येते, 11-12 जण तर येतच नाहीत.
हां, म्हणजे 7 आणि 12 एवढ्याच मुली आहेत पूर्ण क्लासमध्ये?
हो. हो. हो.
आणि बघ, एवढ्या सगळ्या मुली एकसाथ कुठे गेल्या?
एक साथ सातच पोरी येतात आणि दुसऱ्या बाकी पोरी म्हणतात की काय शिकवत नाहीत म्हणून येतच नाहीत.
असं कसं? तुझं CBSE board आहे ना?
हो, आता NCERT चालू केले शिकवाय, खरं कोण येतच नाही.
मे महिना सुरू झालाय आणि आता सगळेजण फिरत असतात, त्यामुळे कोण कोण कुठे आपापल्या फॅमिलीसोबत जातात.
हो.
जशी तू आली ना आता आमच्याकडे.
नाहीतर काय.
<laughs> आणि काय बोलते, शाळा बाकी कशी चालू आहे?
बरीच आहे.
शाळा बरी आहे. अभ्यास?
अभ्यास पण बराच आहे.
<laughs> बरं आहे अभ्यास.
हो.
तर आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचत आलोय आणि ही बघा आमची मंडळी पाठी पोहोचतायत हळू हळू हळू, है ना?
होय.
आम्ही आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत सगळे. तर मी मंदिर दाखवते तुम्हाला. गर्दी झालेली आहे बरीच. दर्शन आता सगळ्यांनी घेतलंय. बघू कोणाकोणाला टिक्का लावला? लावला सगळ्यांना? दर्शन घेतलं का? अरे बोला, दर्शन घेतलं का म्हटलं?
हो.
कसं वाटलं?
छान.
छान. किती दिवसातून आली तुम्ही इथे? एक वर्ष झालं ना?
हो.
आता आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतलं, पालखीच्या पाया पडलो. खूप गर्दी होती त्यामुळे मला काही शूट करता नाही आलं. तर आता बघूया बाहेर पालखीच्या आणि मंदिराच्या बाहेर आता काय काय केलंय. खूप सारे मला स्टॉल दिसतंय इथे, तर मी दाखवते तुम्हाला. कंटिन्यू करूया, चलो. आता दर्शन घेऊन झालं आमचं आणि आता आम्ही बघा सगळे स्टॉल फिरतोय. आमची मम्मी पहिल्या स्टॉलमध्ये घुसलेली आहे. काय घेते? हा, होय होय, येता का? का हो? <laughs> काय घेते ग?
मम्मीचं आता बार्गेनिंग स्किल चालू झालेलं आहे. त्याने रेट्स वगैरे काढून घेतले.
कमी नाही.
बघा मम्मीचे बार्गेनिंग स्किल.
25 दोन घेते.
कितीला दिलं? कितीला देत आहेत का? 35. आणि तू कितीला मागितला?
25.
मग देत आहेत का? मग काय करते, घेते का राहू दे?
चला घेते आता, एक लागणार तर आहे. आणि कपाशी कशा आहे? हा? अशा कॉफी कलर मध्ये नाही.
शॉपिंग होते का?
बाहेर पार्किंग करायचे आहेत.
अजून तर चांगलीच बघते.
आपल्या माता भगिनी, लहान मुलं, आबालवृद्ध मंडळी आपल्या म्हसोबा मंदिराच्या दर्शनासाठी आणि
मावशी, तू पण घे.
बाहेर कुठे भेटतच नाही.
यात्रेचा आनंद घेण्यासाठी यात्रेत आलेले आहेत.
फायनली मम्मीची शॉपिंग झाली आहे.
सर्व वाहन चालकांना विनंती आहे,
खाली ठेवते म्हणजे फुटणार नाही.
मंदिराच्या समोरील गेट समोर टू व्हीलर कोणीही पार्किंग करायचे नाहीत, कारण दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांना त्यामुळे थोडा त्रास होतोय.
मम्मीची आता मनी बँक बाहेर निघते.
आपली वाहनं बाहेर पार्किंग करून आपण यात्रेत यायचं आहे.
चलायचं का? चला मॅडम.
चला तिकडे जाऊया का?
कुठे जायचंय का मम्मी?
गावातील आपल्या सर्व वाहन चालकांना विनंती, कृपया
हे चिल्ला पार्टी, काय पिणार? इथे सगळे ज्यूस सेंटर दिसत आहेत.
महिला भगिनींच्या आनंदाचे 2 ते 3 दिवस आहेत.
काय तेच विचारतात.
त्यामुळे आपले वाहन बाहेर पार्किंग करून आपण यात्रेत यायचं आहे.
हे आमचे तात्या. तात्या, हाय बोला. हे माझे आजोबा आहेत, माझ्या मम्मीचे पप्पा. आम्ही सगळे तात्या त्यांना आवडीने बोलतो.
उत्तर बाजूला
ते आम्हाला आता ट्रीट देत आहेत. सगळ्यांना बघा कशा आग्रहाने बोलवतात, काय पाहिजे काय पाहिजे, सगळ्यांना विचारतात.
वाहनामुळे
पण कोणाचाच अजून ठरत नाही काय खायचं आणि काय नाही.
अडचणीचा येतात, त्यामुळे सर्व वाहनं बाहेर पार्किंग
ज्यूस पिऊया का? का पाणीपुरी खायची आहे कोणाला? काय पाहिजे काय ते सांगा.
नाही प्यायचं, चला चला प्यायचं.
चला पिऊया.
आम्ही उसाचा रस पितो.
इथे पायनॅपलचा ज्यूस पण आहे बघा.
डब्यातला ज्यूस आहे.
हा केमिकलचाच ना, ओरिजिनल नाही आहे. बघा आता काय पाहिजे डिसाईड करा. बघा आम्हाला किती वेळ लागतो डिसाईड करायला.
चला ज्यूस
काय पाहिजे काय पाहिजे?
मला काय विचार?
मावशी, त्यामुळे इकडं.
सांगा काय हवंय, सांगा सांगा.
चला, ज्यूस कसा आहे विचारा.
फायनली आमचं डिसाईड झालं ना, आम्ही आता इथे काय पाणीपुरी, शेवपुरी, स्नॅक खायला बसलो. चला बघा, सगळे आता बसले. पाणीपुरी कशी खातायत सगळे. सगळ्यांनी बेत मारला मस्त आणि आता सगळ्यांना ओव्हरलोड झाले. आता एकमेकांना वाटतायत. <laughs> ओव्हरलोड झाले का पाणीपुरी? नमू, आवडली का पाणीपुरी? मुंबईसारखी आहे का? अजिबात नाही ना. तिखट आवडते ना? इथे आहेत आता, इथली मजा घ्यायची. मी माझी ऑर्डरच नाही दिली अजून.
दिव्याची तुझी माग आहे.
ती भेळ घेते दिव्या. मी खाल्ली तर काही, मला भूक नाही. आता आम्ही इथे उसाचा रस प्यायला बसलोय. गावचा उसाचा रस हा ओरिजिनल असतो, है ना मम्मी? तुला कुठला आवडतो? मुंबईतला आवडतो उसाचा रस का गावचा? हा?
उसाचा खरा आणि ना बर्फ टाकता मिलावट बार.
पण गाव हा का? पण गावचा आवडतो का मुंबईतला आवडतो?
नाही तर गावचा ओरिजिनल भेटतो, मुंबईचा कसं एवढं ओरिजिनल नाही भेटत.
ऊसाच ओरिजिनल असतो तो. इथे काळा ज्यूस, काळा उसाचा रस तो ना रस. हे बघा, पासण पास चालू आहे. आता कॉम्पिटिशन लावूया का? कॉम्पिटिशन लावायची काय? घ्या घ्या घ्या, दिव्या घे. हे ते बघा, एका पाठोपाठ एक ग्लास आलं आणि हा आहे माझा. तात्या बघा, तात्यांचा एका मिनिटात संपला पण. वा, तात्या विनर कॉम्पिटिशनचे, चिकू सेकंड आणि मी सगळ्यात लास्ट. उसाचा रस पिल्यावर मिशी येणं म्हणते तरी. आज जत्रेचा डे 2 आहे आणि आम्ही आज परत सगळे रेडी होऊन निघाले जत्रेला. आणि आज आहे नॉनव्हेजचा नैवेद्य बनवून देवाला दाखवतात. त्या सगळ्यांच्या इथे घरात नॉनव्हेज बनतं आणि आम्ही सुद्धा मस्त खाऊन आता निघालोय देवाला. आता मंदिरात बघूया तिथे काय काय बघायला मिळतंय. आणि ही आहे माझी गँग. आज आमच्यासोबत आप्पा आले. हा मंदिराचा परिसर आहे.
आज दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही आज परत आले इथे ज्यूस प्यायला. तू कुठला ज्यूस घेतलाय? हे बघा कॅम्प. हे वेटिंग वर आहेत आणि ज्यांना आलाय ते पितायत बघा कसे. त्यांचं आल्यावर परत कंटिन्यू करूया आपण, तोपर्यंत मी पिऊन घेते. हो मँगो गँग, कसा ज्यूस होय का? तर आम्ही आता जत्रेला सगळे जाऊन आलेलो आहोत. कशी वाटली जत्रा? 2 दिवस फिरत होतो ना आपण. काय आवडलं जास्त जत्रेला? सांग काय आवडलं तुला? काय आवडलं ना?
डेकोरेशन.
डेकोरेशन. तुला काय आवडलं चिकू? डेकोरेशन. काय झालं इथे? काहीतरी चालू आहे. ये ये, हळू हळू. काय झालं? काय बोलते?
मी बोललं की सगळ्यांना कायली आवडली.
कायली? हा, आज नॉनव्हेजचा डे ना. आपा, कायली म्हणजे काय असतं सांगा तुम्ही.
कायल म्हणजे आपल्या गावातील सर्व जी लोक बोकड कापा येतात तिथे एक एक पीस ठेवलेला असतो. सर्वांचं मिक्स करून सर्व बाहेरच्या लोकांना आलेल्या मंडळीसाठी कायलीची मटण शिजवून त्यांना जेवण दिले जाते.
अच्छा, म्हणजे प्रत्येक घरातून जे बोकड येतं किंवा जे पण नॉनव्हेजचं बनतं त्याचा एक एक पीस बघ येतात.
हा. एक बोकड असेल तर त्याचा एक पुढला पाय, म्हणजे त्याला फार्मच्या मराठी मायभाषेमध्ये फरा बोलतात. तो एक एक टाकायचा कायलीमध्ये आणि त्याच्या सर्वांचे मिक्सिंग करून कायल बनवले जाते.
अच्छा, मग त्या कायलीवर ते नॉनव्हेज सगळ्यांच्या घरातून आलेलं जेवढं काही पार्ट्स असतील त्याचं जेवण बनतं आणि सगळ्या गावकऱ्यांमध्ये त्याची पंगत पडते. सगळे येऊन तिथे जेवून तोच प्रसाद म्हणून आजच्या दिवशी घेतात. तर असं असतं ना याचं? आणि काय असतं? हा, एवढंच असतं. आज आम्ही आमच्या घरी सगळे नॉनव्हेज खाल्ले आणि आम्ही आता घरी चाललोय सगळे. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. आमची 2 दिवसाची जत्रा करून झालेली आहे. कशी होती जत्रा? हा?
एकदम छान झाली जत्रा. मुंबईवरून गावी आल्यामुळे 2-4 दिवस आवडे एकदम खूप म्हणजे खूप मजा वाटली. आणि एक आमचे ग्रामदैवत असल्यामुळे वर्षातून एक वेळा आम्हाला यावंच लागतं. आल्यामुळे सगळं बरं मन प्रसन्न होतं. बस एवढ्यासाठीच यायचं.
हा. तर बरीच लोक आमच्यासारखी मुंबईवरून, कोण पुण्यावरून, बरेच दुरून दुरून गावी येतात तर खास या 2 दिवसाच्या जत्रेसाठी. तसं खेडेगाव आहे, छोटी अशी जत्रा असते, पण त्याचं महत्त्व खूप आहे. तर हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.